इराणनं पाकिस्तानातील सुन्नी दहशतवादी संघटनेच्या तळांवर हवाई हल्ला केलाय. इराणनं केलेल्या या हवाई हल्ल्यामध्ये 2 मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती कळतीये. या हल्ल्याचे इराणला गंभीर परिणाम भोगावे लागणार असल्याचा इशारा पाकिस्तानकडून दिला गेलाय. इस्रायल हमास यांच्यातील संघर्ष दिवसेंदिवस वाढतच चाललाय. इस्रायली हल्ल्यात गेल्या 24 तासात 158 जणांचा मृत्यू झालाय. या मृत्यूंमध्ये काही लहान मुलांचाही समावेश आहे. इस्रायल आणि हमासमधील युद्धात गेल्या आठवड्यात अनेक इमारती उद्ध्वस्त झाल्यात. तर 2.3 दशलक्ष पॅलेस्टिनी नागरिकांपैकी 85% नागरिकांना आपली घरं गमवावी लागली आहेत. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय वंशाचे विवेक रामस्वामी यांनी माघार घेतली आहे. थंडगार डबक्यात अडकलेल्या एका श्वानाला वाचवतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अग्निशमन दलाचा हा जवान आहे ज्यानं या श्वानाला सुरक्षितपणे बाहेर काढलंय.